आकर्षक बनवल्या. बाळूमामांच्या रूपातली पण मूर्ती आपल्याला बघायला मिळते ज्या तयार आहेत.
झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
नमस्कार मंडळी, काय काय तर स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपलं Marathi YouTube channel Kolhapur e bike rider vlog मराठीमध्ये. तर कसा विषय, आता पुढच्या महिन्यात गणपती येतात, मग म्हटलं आपण आता ॲडव्हान्स बुकिंग केलं आहे ॲक्च्युली गणपतीचं. मग त्याचं काय झालं, थोडं काम राहिलेलं, मग त्याचं सगळं काम पूर्ण झाले, आपली मूर्ती तयार आहे. मग म्हटलं मूर्ती पण बघून येऊया आणि बाकीचं काही जे काम चालू आहे इथलं गणपतीचं ते पण तुम्हाला दाखवूया. त्याच्यापेक्षा आनंद कशाचा वेगळा नाहीच हो, बरोबर आहे का नाही? चला जाऊया आतमध्ये. तर इथं आपल्याला मंडळाच्या ज्या गणेश मूर्ती असतात त्यांची इथं कामं चालू आहे. तर इथं आपल्याला गणेश मूर्ती बघायला मिळाल्या आहेत. दगडूशेठ रूपातली, लालबागच्या राजा रूपातली, अशी भरपूर प्रकारच्या इथं मूर्त्या आहेत. आणि हिचं काम चालू आहे ॲक्च्युली अजून. हे पण बघा, एकदम अशा सुबक आणि मस्त इथं गणपतीच्या मूर्त्या आहेत. आता ॲक्च्युली काय झाले, त्या साईडला पण आपण जाऊया. अजून थोड्या मूर्त्यांची कामं चालू आहेत, त्यामुळे इथं नाही, त्या आल्यावर आणि बघूया बनवूया की आणि. इथं घरातलं जे आपले लहान गणपती असतात त्यांचं पण तुम्ही बघू शकता की ते छान मूर्त्या बनवल्या. त्यांचं अजून कलरचं ते काम राहिले. वेगवेगळ्या प्रकारचे इथं गणेश मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यानंतर ही लालबागच्या राजाची पण तुम्ही मूर्ती बघा, मस्त अशी बनवल्या. आणि ह्या साईडला का नाही बैलगाड्यावर बसलेली गणपतीची मूर्ती पण आपल्याला बघायला मिळते. अजून ॲक्च्युली थोडं काम चालू आहे याचं. परत इथं काही मूर्ती झाकून ठेवल्यात. कसं आहे, पावसाचं आहे वातावरण, काय पाऊस कधी येईल काय सांगता येत नाही. परत इथं पण एक मूर्ती आहे, तिचं पण काम चालू आहे. काम होतील थोड्या दिवसात, त्यानंतर आपण येऊन आणि बनवू. तर ह्या मूर्त्या जे दादा बनवतात विजय दादा, आपण त्यांना पण एकदा भेटूया, त्यांचं पण थोडं घेऊया आणि मग बाकीच्या मूर्त्या वगैरे तुम्हाला सगळं मी दाखवतो. तर इथं का नाही तुम्ही बघू शकताय की आपल्या गणपतींच्या मूर्तींना ना पहिला हात द्यायचंच काम चालू आहे कलरचं. आणि पहिला हात कलरचा देऊन परत वाळायला ठेवलं जाते, ते काय आपल्याला माहीतच आहे.
दादा आपल्या इथं बसल्यात. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपल्या सबस्क्रायबर लोकांना आपलं नाव, दुकानाचं नाव जरा सांगा, म्हणजे बरं पडेल त्यांना पण.
माझं नाव विजय शामराव कुंभार, राहणार वसगडे.
बर.
आमच्या कारखान्याचं नाव दख्खनचा राजा कलादालन.
कला झालं.
कलादालन.
दादा, तर कधीपासून तुम्ही गणेश मूर्तींचं काम करताय जरा?
तर मी लहानपासून 6वी 7वी 8वीपासून आपलं काम चालू आहे. लहानपणापासून मी त्यातच आहे, गणपतीमध्येच आहे.
अच्छा, म्हणजे लहान मोठ्या मूर्त्या बनवणं, कलर काम सगळं करताय.
लहान मोठ्या सगळं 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 करतोय.
अच्छा. तर विजयदादा लहानपणापासून गणेश मूर्तींची कामं करतात, गणपतीची सेवा करतात आणि लहानपणापासून त्यांनी लहान मोठ्या दोन्ही मूर्तींची कामं केल्यात, कलरचं त्यांनी काम केले. तर असे आपले विजयदादा इथं आहेत. चला आपण त्या साईडला जाऊया. तर इथं आपण बघू शकतोय की गणेश मूर्तींना एक हात देऊन इथं सुकायसाठी ठेवलेले आहेत
हां, आलो आलो, येतोय. एक 5 मिनिटं. करा करा.
आणि इथं ताई शेवटचा हात द्यायला लागल्यात. त्या मूर्तीचं काम झालंय काय?
होय होय, पूर्ण झालं.
अच्छा, तुम्ही बघू शकता की त्यांनी किती एकदम चांगल्या प्रकारे सोनेरी टचअप देऊन मूर्ती एकदम अशी आकर्षक बनवल्या.
नाही पडत काय.
मस्त झाले काम ते.
होय होय.
तर इथं आपण बघू शकताय की गणेश मूर्ती वेगवेगळ्या रूपात आपल्याला बघायला मिळतात. ही बघा किती छान आहे, सूर्यफुलावर बसलेली. इथं दगडूशेठ आहे. भरपूर मूर्त्या तुम्ही बघू शकता बघा. तिथं लालबागचा राजा पण आहे. आज जाणं जरा रिस्क आहे, गणेश मूर्तींना धक्का लागायला. तुम्हाला झूम करून दाखवतो मग.
हो, मंगळाचे अजून आलेलं आहे. अजून कमी
हो का, हे लालबागचा राजा आहे तिथं. आणि इथं पण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मूर्ती बघायला मिळतात. इथं पण लालबागचा राजा ठेवलेला आहे.
आता इथं बघा, इथं स्वामी समर्थांच्या रूपातली गणेश मूर्ती पण आहे. स्वामींची मूर्ती इथं बनवल्या गेल्या. आणि त्याच्यानंतर इथं बाळूमामांच्या रूपातली पण मूर्ती आपल्याला बघायला मिळते. त्याच्यानंतर इथं बघा आपली विठ्ठलाच्या रूपातली सुद्धा मूर्ती इथं तयार केली गेल्या. आणि विठ्ठलाच्या रूपातली इथं बऱ्याच मूर्त्या त्यांनी तयार केल्या. आत्ताच आषाढी एकादशी पण झाली. आणि अजून आतल्या बाजूला बघा बऱ्याच गणेश मूर्ती पण आहेत ज्यांचं अजून काम ते व्हायचं आहे. तिथं पण एक दगडूशेठची मूर्ती आहे, ही पण मस्त वाटायला बघा, ही छान वाटते ती पण. आता आपण कनी वरच्या बाजूला आलोय आणि इथं तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आपल्याला इथं ज्या तयार आहेत त्या बघायला मिळतात. मग आपण आता मी काय करतो, तुम्हाला आज जाऊन सगळ्या मूर्त्या व्यवस्थित दाखवतो. चला जाऊया आपण.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसताराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय। गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे ध्येयचरिताय गायगवराय गन्धर्वप्रियकृपे गायकाधीनविग्रहाय गङ्गाजलप्रणयवते गौरीस्थनन्दनाय गौरीहृदयनन्दनाय गौरभानुसुताय गौरीगणेश्वराय गौरीप्रणयाय गौरीप्रवणाय गौरभावाय धीमहि।
तर आपण का नाही जी मूर्तीचं ॲडव्हान्स बुकिंग केलं होतं ती तुम्हाला जरा दाखवायची राहिल्या, ती आता दाखवतो तुम्हाला. ॲक्च्युली मगाशी व्हिडिओ जरा दिसल्या, पण आता मी तुम्हाला दाखवतो नक्की आपण कुठली मूर्ती ॲडव्हान्स बुकिंगला हे केल्या. हे बघा, तर आपण यावर्षी दगडूशेठची ही मूर्ती आपण घेणार आहोत. तो कलर तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा, मला जवळनं पण दाखवतो. तर आपण जी गणेश मूर्ती बुक केल्या ती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं बाकीच्या पण ज्या ज्या मूर्त्या आपण बघितल्या त्या पण कशा वाटल्या हे पण नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.